कोलकाता, बदलापूर आणि हतनूर येथील पीडित अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना कठोर शासन करण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी गंगापूर शहर आणि तालुक्यातील महिलांनी तहसील कार्यालयासमोर निषेध मोर्चा काढून अप्पर तहसीलदार आकाश दहादडे यांना निवेदन दिलं आहे.
नराधमाला फाशीची शिक्षा, महिला सुरक्षा, बलात्कार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा, रस्त्यावर उभा राहून गोळ्या झाडायची शिक्षा, यानंतर असे अत्याचार, महिला सुरक्षा.
देशात होणाऱ्या अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. मागील आठवड्यात कोलकाता येथे एका डॉक्टर तरुणीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. तसेच महाराष्ट्रात बदलापूर या ठिकाणी एका शाळेतील दोन बालिकांवर त्याच शाळेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने अत्याचार केले. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील हतनूर येथील एका महाराजाने त्याच्या आश्रमातील शिक्षण घेणाऱ्या मुलीवर अत्याचार केला. अशा प्रकारच्या अनेक घटना राज्यामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहेत. या सर्व प्रकरणातील आरोपींना शिक्षा मिळण्यासाठी या घटनांचे खटले फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून या आरोपींना कठोर शासन करण्यात यावे यासह विविध मागण्या दिलेल्या निवेदनात करण्यात आल्या आहेत.
कुठल्याही गोष्टीचा आपण गैर अर्थ घेऊ नये. आमच्या जे पेटून उठलेली स्त्री याचा आम्हाला माहिती आहे काय अर्थ आहे, त्यामुळे आम्ही सर्व महिला पेटून उठला आणि शस्त्रच आता बाहेर निघेल. जे आतापर्यंत महिला इतिहासात झालेला आहे, जेव्हा ती स्त्रीला अगोदर खूप त्रास झालेला आहे, पण जेव्हा जेव्हा तिला न्याय मिळतो, कारण सगळं झाल्यानंतर त्या प्रत्येक माणसाला न्याय भेटत असतो, त्याची जाणीव होत असते. आज जरी आम्ही इथं थांबलो किंवा त्या लेकरांसाठी आज.
जर मुलीचं संरक्षण मुली टिकतच नसेल ते तर कसं पाठवणार शाळेमध्ये, कसं पाठवणार? आम्हाला तरी कसं पाठवणार गंगापूरमध्ये? आम्हाला पण धोका आहे ना. त्या 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालाय, त्या 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालाय. त्या नाबालिक मुलीला काही कळत पण नव्हतं, तिला बोलायची पण अक्कल नाहीये, त्या मुलीवर अत्याचार झाला. आम्ही तर मोठे आहोत, आमच्यावर होईल का? काल त्या डॉक्टरवरती अत्याचार झाला, उद्या आमच्यावर पण होईल. मग आम्ही काय करायचं, कसं जगायचं? मुलीला हमेशा घरातच कोंडून राहावं लागतं. स्त्री स्वयंपाक करते, स्त्री काय नाही करत, स्त्री एवढं करून बाहेर पडते ना, ती स्त्री कशी जगते हे स्त्रीलाच माहिती असतं. स्त्रीला खूप अत्याचार सहन करावं लागते, तरी ती हसून खेळून तिचं कुटुंब सांभाळते. ती मुलगी असो या स्त्री असो, सगळ्यांवरती खूप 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 म्हणजे खूप भीती झाली आहे स्त्रीच्या मनामध्ये सुद्धा. स्त्री कसंच बाहेर नाही पडू शकत, तिला खूप काहीच नको, काहीच व्यवस्था नको, आम्हाला फक्त आमची सुरक्षा हवी आहे. आम्ही पुढे शिकलो पाहिजे, मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे. डॉक्टर दुसऱ्याचा जीव वाचवतात. जर आता एक मुलीचं डॉक्टर झाली आहे, तिच्यावर अत्याचार झाला, मग बाकीचे आईवडील कसं डॉक्टर बनवणार दुसऱ्या मुलीला? आमची सुरक्षा हवी आम्हाला.
याप्रसंगी अनिल दुधे यांनी जागरण गोंधळाद्वारे महिलांमध्ये जनजागृती केली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.